हॅलो गाईज, मी शुभम आपलं kokanisaj YouTube चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत खेड ते रत्नागिरी रेल्वे प्रवास करण्या. आपला रत्नागिरीत काम आहे, त्या कामानिमित्त आपण चाललो आहे. तर आता आपण सुकिवली गावात आहे. सुकिवली गावातून आपण निघतो. आपले सर्व I T आयचे फ्रेंड वगैरे आहेत आपल्यासोबत. त्या I T आयचे मित्र हा दीप आहे, हा आपे आहे, सोबत हा आपला
भाई वायरमन.
हा दिने आहे, नागपूर विसरायला होतं, हे सुकिवली गावातलंच आहे. तर सुकिवलीतून आपण खेड रेल्वे स्टेशनला जातो आहे. तर समीरवरून येतो आहे. आपण समीर का आलो होतो, चहा पाणी केला आणि आता निघालो आहे. मित्रांनो, आपण फायनली खेड रेल्वे स्टेशनवरती आलो आलो आहोत. तर आणि आपला खेडचा रेल्वे स्टेशन आहे. तर मित्रांनो, आपला खेडचा रेल्वे स्टेशन नवीन काम होते. रेल्वे स्टेशन मोठं भव्य असा खेडचा रेल्वे स्टेशन होणार आहे. खूप छान असं प्रकल्प इथे राबवत आहे Konkan railway. Khed railway station मोठं करते, कारण खूप मोठा असा रेल्वे स्टेशन आहे तीन तालुक्याचा खेड. तेव्हा हा रेल्वे स्टेशनचा मोठा असा रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म इथे बनणार आहे, काम चाललं आहे. तर मित्रांनो, आपला खेड रेल्वे स्टेशनचं तिकीट काउंटर आहे इथे. आणि इकडे बघा, आपल्या ट्रेन लागल्यात कोणत्या कोणत्या, तर टायमिंग टेबल पण इथे आहे, वरती टायमिंग टेबल दिलेला आहे. सो आपण नेत्रावतीने जाणार आहोत. नेत्रावती नाही, मत्स्यगंधाने जाणार आहोत. मत्स्यगंधा सात वीसला येते खेडला. हे बघा, आता मालगाडी जाते. खेड आणि लोक कोण लोक आहेत. थोडं आजारी पडलो, त्या सर्दी खोकला झाला तर अलिबाग घेतलं आहे बघा, रेल्वे स्टेशनला भेटतो वीस रुपयाला. तर मित्रांनो, आता खाते जरा. तो आपे पण आहे, तो पण आजारी पडला, तो पण तो पण अलिबाग खात आहे बघा. खूप मस्त असं अलिबाग आहे. स आपलं सर्दी खोकला जातो अलिबाग खायला. कोकण रेल्वेत भेटतं, सर्व खायला भेटतं.
अजून आपली मंडळी आहे पुढे.
कुठं बसलेत हे बघा, इकडे बसलेत, येडजावे आहेत ते, येडजावे आहेत ते.
लोकमान्य टिळक टर्मिनस मँगलोर मत्स्यगंधा एक्सप्रेस या गाडीवर डबे या क्रमांकावर आहे. पार्सल यार्ड पाच, पहिला अनरिझर्व्ड जनरल कंपार्टमेंट, दुसरा अनरिझर्व्ड जनरल कंपार्टमेंट, तिसरा ए टू, चौथा ए वन, पाचवा बी फोर, सहावा बी थ्री, सात.
हा बघ, खाली आहे, लेडीज ओनली आहे, लेडीज ओनली आहे तो.
गर्दी पण नाही आहे. अरे हा बघ, अरे हा बघ,
हा बघ जनरल डिब्बा.
इथं बी रिकाम आहे. हा मी तर थांबल.
हा उतरते लोक ते. हे लेडीज डबा आहे तो. अरे तिकडे होती जागा, आता इथं उभा राहायचा, तिकडे बसा जागा होती.
हे उठ, चल उठ.
वर चला.
हे थांबे बाबा इथंच.
इकडे इकडे दाखवा.
फायनली आपली ट्रेन आली, आठ वाजले. ते आता आपल्या मत्स्यगंधा ट्रेन आपल्या खेड प्लॅटफॉर्मवरती आले आणि आपण ट्रेनमध्ये चढलोय.
इथं वरती आहे, इथे जागा आहे बाबा, इथं वर
जागा आहे बसायला, एवढी काही गर्दी नाही.
बसा.
फायनली आपण ट्रेनमध्ये बसलोय. ही जी ट्रेन आहे ना ती L T D Lokmanya terminus Mumbai इथून सुटते, ती खाली मंगळूरपर्यंत प्रवास करते. तर मित्रांनो आपण चाललोय रत्नागिरी. तर आता मी इकडे वरती असताना सामान्यावरती झोपलोय, मला झोप आली खूप. आणि आपले मित्र ते खाली दरवाजामध्ये उभे आहेत, त्यांना बसायचं नाही आहे, ते दरवाजात उभे आहेत, त्यांना हवा खायची आहे. पण आता काही कालोख नाही, मी मला पण खाली दरवाजात बसलो असतो, पण कालोख आहे, कालोखातनं काही दिसणार नाही, निसर्गाचा आनंद घ्यायला नाही. तर मग ते हवा खाण्यासाठी बसलेत. पाऊस वगैरे मस्त आहे की. आता आपण झोपूया. आपण जसं दिवा सावंतवाडी पॅसेंजरला खायला वगैरे भेटत, या ट्रेनमध्ये खायला एवढं काही भेटत नाही. चला आता झोपतो. रत्नागिरी स्टेशनला उतरलो तर मग दाखवतो रत्नागिरी स्टेशन. तर मित्रांनो इकडे बघा, आता इकडे भांडणं झाले ट्रेनमध्ये, आपण पाहू शकता. मित्रांनो आठ चव्वेचाळीस ट्रेन चिपळूण रेल्वे स्टेशनवर आणि आता चिपळूणचे प्रवासी उतरतात आणि इकडे वडापाववाले देखील आले, आपण पाहू शकता.
चटणी मिरची वाला वडा गरम घ्या, वडापाव गरम, वडा गरम घ्या, वडापाव गरम गरम ताजा गरम घ्या, वडापाव वडापाव भाई गरम गरम वडापाव. चलो भाई गरम वडा गरम,
पाणी गोले, पाणी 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 बोलो भाई, पाणी गोले, पाणी ठंडा करे,
गरम वडा गरम, चाय गरम, चाय
पाणी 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 बोलो भाई, पाणी गोले. आपलेच आहेत.
आग लागली.
तर मित्रांनो फायनली आपण रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरलो आहे. दहा वाजले, तीन तासात आपण प्रवास केला खेड ते रत्नागिरी. तर आपले मित्र पुढे उतरलेत. आपण ला चालत्या ट्रेनमध्ये उतरायला भीती वाटते. आपण इकडे आता प्लॅटफॉर्मवरून बाहेर पडा, मेन रत्नागिरीचा प्रवेशद्वार आहे तिकडे. पाऊस पण आहे मित्रांनो. आणि इकडे बघा, हे दोघं जण इकडे उतरलेत, अर्धे पुढे उतरलेत. तर मित्रांनो खूप सारे प्रवासी आज रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरले आणि बघा आपले मित्र आहेत ते पण पुढे उतरले, चालतात पुढे, अर्धे पुढे उतरले. पुढे आता बाहेर पडायचं आहे.
मग मी काय बोललो,
मत्स्यगंधा
मस्त गंध
मत्स्यगंधा
गोवापर्यंत जाते ना,
गोवा गोव्याच्या पुढं
गोवाच्या पुढं
इथे जाते ना, काय ते
चला केरला,
उद्या रात्री पोच, उद्या रात्री पोचल,
मंगळूर
हा तिकडे जाते कर्नाटकात.
उद्या रात उद्या रात्री पोचल,
नाही जाते.
सकाळपर्यंत जाईल.
हम्म बारापर्यंत
बारा एक वाजेपर्यंत पोचतो.
कुडाळला जाते ना,
जाते, याला कुडाळला जाते बाराला.
हे दोन वाजता जाते. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग
कुडाळ कुडाळ हम्म, तेच सिंधुदुर्ग जिल्हा आला ना,
हम्म, चार तास.
जिल्ह्यात काय जाते लगेच. कुडाळ बोलतोय कुडाळ, कुडाळ नंतर पणजी.
आता लांजा, आता रा राजापूर लांजा सोडून गेला आहे.
तर मित्रांनो, आपण आज जिनाजवळून पुढे पुढे बाहेर पडतोय. पुढे आपल्या मित्राच्या रूमवरती जायचं आहे. मित्राचे रूम आहे रत्नागिरी, तिथे आपण राहणार आहोत. जेवण जेवण तिकडेच करणार आहोत. हो, दिसतोयस. हे सर्व आपली गँग आहे I T आयची पोरं. चालेल.
Hi bro, hi bro.
इकडे बघा, सव्वेचाळीस जिना आहे परत जाण्यासाठी. हे बघा, वाव, खूप छान आहे. खूप सुंदर असं हे रत्नागिरी जिल्ह्यातलं प्लॅटफॉर्म आहे. खूप छान असं हे सुंदर रेल्वे स्टेशन रत्नागिरी जिल्ह्यात.
Hi guys, welcome to Ratnagiri guys. Hi, love you guys.
Wow, इकडे बघा, इकडे तिकीट काउंटर आहे रत्नागिरीचं आणि इकडे इकडे रत्नागिरी सिटी आहे. आता आपण जाणार आहोत रिक्षा पकडून रिक्षा चालत जाऊ, कारण त्या मित्राला फोन करायचा आहे कसं कुठे जायचं ते. कार्वीनगरला आपलं काहीतरी जायचं आहे असं आपलं हे आहे. इकडे पण प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. हे बघा रेल्वे स्टेशनचं, रत्नागिरी बाय स्टेशनचं बाहेरचं चित्र आहे बघा.
सम्या कुठे गेला?
खूप छान आहे असं हे रत्नागिरीचं रेल्वे स्टेशन आहे. बाहेरची साईड आहे. इकडून आपल्याला कारवांची वाडी तिकडे जायचं आहे. चालत जायचं आहे रिक्षा, फोर व्हीलर आहे.
नाही, फोर व्हीलर. हा.
इकडे पण काम चालू आहे बघ रेल्वे स्टेशन, खूप छान.
मला कारवांची गाडी कमानी जवळ आम्ही रोजचे जाऊ, वीस वीस रुपये घेता जास्त.
कोण रिक्षा वीस वीस येते, पण एका रिक्षात आपण एवढं जाणार आहोत.
जाऊ.
हात किती, <laughs> सहा जण बसतात ना रिक्षात?
चड्डीत घेतो
नाही बसत, बसतील ना, बसवतात सहा जण, चार मागे दोन पुढे.
बाब्या काय टायटल देता कोणी चड्डीत बस.
पण स्टेशनवरून कारवाच्या वाडीपर्यंत रिक्षा नाही, वगैरे रिक्षा आहे. वीस वीस रुपये घेतले प्रत्येकाचे आणि आपण तिकडे चालत जातो. तिकडे हे आपली पोरांना जरा हे लागले, लघवी लागले, तिकडे मुतायला गेलेत. सो आता पुढे जाऊया. मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर हायवे आहे, त्या हायवेच्या सेंटरवरती जरा बसलोय. रात्री आपण चिकन बनवतो, पण चिकन काय आपल्याला भेटलं नाही म्हणून दुकानमध्ये खूप उशीर आपण इकडे आलोय. दहा वाजता काय दुकान चालू नसतात, तर इथे तर चिकन नाही भेटलं तर आपल्याला चायनीज सेंटरवर चायनीज पार्सल आपण घरी इकडे चायनीज घेतोय. ते बघा सेंटरवरती बसलेत, इकडे पैसे देत आहेत आणि इकडे चायनीज होतं तयार, ते पार्सल घेऊन जायचं आणि तिकडे रूमवरती नेऊन खायचं आणि गप झोपायचं आणि सकाळी उठून आपल्याला ते काम करायचं आणि निघायचं आहे. हे बघा पार्सल घेतलेलं आहे, आता निघायचं आहे. बाहेर खूप पाऊस पण पडतोय, आता छत्र्या आहेत आपल्याकडे, जाऊया, खूप उशीर झाले. मित्रांनो, फायनली आपण रत्नागिरीमध्ये रूमवरती पोहोचलो. इकडे बघा, सो हे बघा, हे आपली रूम आहे. सो आज आपण इथे झोपणार आणि सोन झोपणार. तर मित्रांनो, कसा वाटला आपला खेड टू रत्नागिरी प्रवास ते आम्हाला कमेंट करून जरूर करा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.